मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियावर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं प्रकरण गाजतं आहे. फुटबॉलच्या चेंडूप्रमाणे त्यांचा जो काही राजीनाम्याचा जो काही चेंडू आहे, तर एका कोर्टातून दुसऱ्या कोर्टात आणि दुसऱ्या कोर्टातून तिसऱ्या कोर्टात सतत टोलवला जात आहे, असा आरोप अंजली दमानिया यांनी केला. अशाच प्रकारे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा निर्णय हे राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस घेऊ शकतात, असा सुतोवाच अजित पवार यांनी केलं. तर राष्ट्रवादीचे प्रमुख म्हणून अजित पवारच त्यांच्या राजीनाम्याचा निर्णय घेऊ शकतात, असं देवेंद्र फडणवीस सांगत आहेत. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये धनंजय देशमुख यांचा राजीनामा अजूनही झालेला नाही. मग त्यांचा राजीनामा झाला पाहिजे का, नाही झाला पाहिजे का, किंवा राजीनामा झाल्याच्या नंतर संतोष देशमुख यांना खरंच न्याय मिळेल का, किंवा राजीनामा घेऊन त्यांच्यातून नेमकं काय साध्य होणार, किंवा राजीनामा घेतल्याच्या नंतर ते 4-6 महिन्यासाठी अज्ञातवासात जातील, पुन्हा एखाद्या पदावर आरूढ होतील. यापूर्वी जे मंत्री असलेले संजय राठोड यांच्या बाबतीत घडलं तसं धनंजय मुंडेच्या बाबतीतही घडू शकतं. असे अनेक प्रश्न तुमच्या आमच्या मनात उभे राहू शकतात. गेल्या 2 महिन्यापासून या संदर्भात विविध सामाजिक, राजकीय आणि नैतिकतेच्या दृष्टिकोनातून माध्यमांमध्ये चर्चा होत आहे. यातच आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी सर्वच स्तरातून गेल्या 2 महिन्यापासून होते आहे. अपवाद जर सोडला फक्त तरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचे काही समर्थक यांच्याकडून त्यांचं समर्थन केलं जातं. मात्र धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे का, का दिला पाहिजे? राजकीय नैतिकतेच्या दृष्टीने एखाद्या मंत्र्यावर जर गंभीर स्वरूपाचे आरोप होत असतील तर त्याने चौकशी होईपर्यंत राजीनामा देणे उचित मानले जाते. मात्र धनंजय मुंडे यांचं नाव सुरुवातीपासून चर्चेत येते आहे आणि या प्रकरणी आवश्यक ती कागदपत्र अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केलेली आहेत आणि ती सुपूर्द केल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे राजीनाम्याची मागणी सुद्धा केलेली आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी राजीनाम्याचा चेंडू हा अजित पवार यांच्या कोर्टामध्ये भिरकावला आणि अजित पवार यांनी पुन्हा तो मुख्यमंत्र्यांकडे भिरकावला, म्हणजे फुटबॉल सारखी याची त्याची गत सुरू आहे. मात्र विरोधी पक्ष आणि काही सामाजिक कार्यकर्ते मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी प्रसार माध्यमातून सातत्यानं लावून धरत आहेत, ज्यामुळे त्यांना असं वाटतं की या प्रकरणाची निष्पक्ष कुठेतरी चौकशी होईल असा त्यांचा दावा आहे. पण राजीनामा घेतला पाहिजे का, का घेतला पाहिजे, कशासाठी घेतला पाहिजे, हाही प्रश्न यातून उत्पन्न होतो. राजीनामा घेतल्याच्या नंतर त्यांचं मंत्रीपद जाईल, मंत्रीपद गेल्याच्या नंतर ते काही दिवसांसाठी, काही काळांसाठी आमदार म्हणून कार्यरत राहतील आणि पुन्हा 4-6 महिन्यानंतर हे सगळं वातावरण निवळल्याच्या नंतर पुन्हा एखाद्या पदावरती पुन्हा नव्याने नव्या जोमाने सेटल होतील. यातून फारसं काही निष्पन्न होणार नाही असं अनेकांना वाटतं. यापूर्वी संजय राठोड यांचाही असाच राजीनामा झाला होता. आता पुन्हा संजय राठोड हे तुमचं आमचं पालकत्व स्वीकारून पुन्हा उजळ माथ्याने समाजामध्ये वावरत आहेत आणि अशा स्थितीमध्ये धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्यासाठी भगवानगडाची ढाल वापरल्या गेली, समाजाकडून त्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मात्र नैतिकतेच्या दृष्टीने हा राजीनामा दिला पाहिजे असं महाराष्ट्रातील जनतेला वाटतं. नैतिकतेच्या आधारावर त्यांनी जर आपला राजीनामा दिला तर चौकशी प्रक्रियेवर किंवा बीडमध्ये जी काही अस्थिरता अनागोंदीची माजलेली आहे किंवा राज्यामध्ये जी काही अस्थिरता आहे तर याच्यावर जो काही राजकीय दबाव निर्माण होतो तर त्यामुळे हा राजकीय दबाव कुठेतरी कमी होईल आणि यामुळे जनतेचा जो काही प्रशासनावर असलेला विश्वास आहे तर तो विश्वास वाढीला लागेल. तथापि राजीनामा न दिल्यास प्रशासनाच्या नैतिकतेवर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं आणि जनतेमध्ये यामुळे असंतोष किंवा अविश्वास वाढू शकतो असंही अनेक जणांना वाटतं. पण आता त्यांनी मंत्र्याचं नाव एखाद्या आरोपीसोबत जोडलं जात असेल किंवा त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप होत असतील किंवा त्याबाबतची तशी चर्चा होत असेल, विशेषतः त्याचा न्याय प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो असं जेव्हा सामान्य जनतेला वाटू लागते तेव्हा राजीनामा देणं हे उचित मानलं जातं असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि धनंजय मुंडे यांनी सुद्धा त्याच गोष्टीवर राजीनामा दिला पाहिजे. यापूर्वी भगवानगडाच्या माध्यमातून त्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र यातून नेमकं काय साध्य होणार, तर राजीनामा दिल्यास प्रशासनाची जी काही पारदर्शकता आहे आणि नैतिकता आहे तर ती या गोष्टीमुळे अधोरेखित होईल. चौकशी प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास वाढेल, प्रशासनावरील विश्वास दृढ होईल, तसेच भविष्यातील नेत्यांना नैतिकतेचा पालन करण्याचा संदेश या माध्यमातून दिला जाईल. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यास प्रशासनाची जी काही नैतिकता अलीकडच्या काळामध्ये ढासळलेली आहे तर ती नैतिकता पुन्हा पारदर्शी होण्यास किंवा जनतेच्या मनात दृढ होण्यास एक गती मिळेल, पारदर्शकता सुनिश्चित होईल आणि ज्यामुळे जनतेचा प्रशासनावर असलेला विश्वास हा राजकीय दृष्टिकोनातून, पक्षाचे हिताच्या दृष्टिकोनातून आणि मंत्र्याचे योगदानाचे दृष्टिकोनातून वाढीस लागेल असं अनेकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.